शेतकरी अनुदान घोटाळा आपला या ठिकाणी झालेला आहे आणि या अनुदान घोटाळ्याच्यासाठी ज्या आरोपीचं वकीलपत्र ज्या वकिलाने घेतलं अविनाश सुतार नावाच्या, त्या वकिलाची निवड करणं म्हणजे अतिशय हे खेदजनक आहे. म्हणून शेतकऱ्यांचा हा अपमान आहे आणि हा शेतकऱ्याचा अपमान भारतीय जनता पक्ष कदापि या ठिकाणी सहन करणार नाही.
नमस्कार मंडळी, मी आहे तुमच्यासोबत नरसिंग मोरे, Aarogyadoot News मधून. आज पाचोरा शहराच्या राजकारणात एक गंभीर आणि धक्कादायक घडामोडी समोर येते. पाचोरा नगरपालिकेच्या निवडणुकीनंतर आता थेट भारतीय जनता पार्टीमध्ये स्वीकृत नगरसेवक पदावरून तीव्र मतभेद उफाळून आले. नुकत्याच झालेल्या नगरपालिकेच्या निवडणुकीत भाजपाला अपेक्षित यश मिळालं नाही. आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना शिंदे गटाने लोकनियुक्त नगर अध्यक्ष पदासह बावीस जागावर विजय मिळवला. भाजपाला केवळ सहा जागावर समाधान मानावं लागलं. पराभवानंतर आत्मपरीक्षण होणं अपेक्षित असतं, पण पाचोऱ्यात मात्र पक्षांतर्गत निर्णय प्रक्रियेवरच प्रश्नचिन्ह उभा राहिलाय. आज छत्रपती शिवाजी महाराज चौकातील भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयात पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष मधुकर काटे यांनी पत्रकार परिषद घेत स्वीकृत नगरसेवक पदाच्या निर्णयावर उघड नाराजी व्यक्त केली. मधुकर काटे काय म्हणाले ते आपण बघूया.
खरं तर ही पक्षाची अंतर्गत बाब आहे, पण पक्षाच्या अंतर्गत बाबीमध्ये आम्ही एकदा नाही तीनदा वरिष्ठांशी बोलून, म्हणजे आमच्या शहरातल्या आमच्या पदाधिकाऱ्यांशी बोलून तरीसुद्धा या गोष्टीत सुधारणा न झाल्याच्यामुळे आणि ही नगरसेवकाची निवड ही जाणून बुजून जुन्या कार्यकर्त्यांना डावलून किंवा एकही पदाधिकाऱ्याला विश्वासात न घेता हम करे सो कायदा या पद्धतीने ही निवड झालेली आहे. या निवडीचा आम्ही तीव्र शब्दात या ठिकाणी निषेध करतो. ही निवडणूक वरिष्ठ पातळीवरून निर्णय होईल, वरिष्ठांनी निर्णय घ्यावा, ही रद्द करावी आणि जे प्रामाणिक कार्यकर्ते आहेत पाच वर्षाच्यासाठी पाच कार्यकर्त्यांना या ठिकाणी पक्षानं संधी द्यावी. आम्ही पक्षाकडे नावं पाठवायला तयार होतो. शेवटी अंतिम या गोष्टीचे निर्णय नामदार गिरीश भाऊ महाजन हे या ठिकाणी घेतील आणि जो तो निर्णय घेतील तो आम्हाला पक्ष म्हणून या ठिकाणी मान्य असेल, एवढेच या ठिकाणी सांगतो. शेतकरी अनुदान घोटाळा आपला या ठिकाणी झालेला आहे आणि या अनुदान घोटाळ्याच्यासाठी ज्या आरोपीचं वकीलपत्र ज्या वकिलाने घेतलं अविनाश सुतार नावाच्या, त्या वकिलाची निवड करणं म्हणजे अतिशय हे खेदजनक आहे. म्हणून शेतकऱ्यांचा हा अपमान आहे आणि हा शेतकऱ्याचा अपमान भारतीय जनता पक्ष कदापि या ठिकाणी सहन करणार नाही. भारतीय जनता पार्टी सदैव शेतकऱ्यांचं हित, शेतकऱ्यांची भावना आणि शेतकऱ्यांच्या पाठीशी उभी राहणारी पार्टी आहे आणि अशा चुकीच्या लोकांना जर या ठिकाणी देत आहेत तर त्याचा आम्ही तीव्र शब्दात या ठिकाणी निषेध करतो. एवढेच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो.
आणि आज जी स्वीकृत नगरसेवकची जी निवड झाली हो, त्याबद्दल आम्हाला सर्व पदाधिकाऱ्यांना एक प्रश्न पडला होता की आम्हाला कुणाला न विचारता स्वीकृत नगरसेवक त्यांना कसं काय करण्यात आलं, त्याबद्दल आमची सगळ्यांची खंत होती.
पक्षाच्या वरिष्ठ नेतृत्वाला, शहर अध्यक्षांना आणि मंडळ अध्यक्षांना विश्वासात न घेता स्वीकृत नगरसेवक पदाचा निर्णय घेण्यात आला. हे अत्यंत दुर्दैवी आहे. काटे यांनी माहिती देताना सांगितलं की निवडणुकीनंतर भाजपाच्या गटनेतेपदी पक्षाच्या अधिकृत निर्णयानुसार सूरज वाघ यांची निवड झाली. मात्र स्वीकृत नगरसेवक पदासाठी माजी आमदार दिलीप वाघ, संजय वाघ आणि अमोल शिंदे यांनी पक्षातील कोर कमिटीला बाजूला ठेवत ॲडव्होकेट अविनाश सुतार यांचे नाव पुढे केलं आणि थेट जिल्हाधिकाऱ्याकडून मान्यताही मिळवली. या पत्रकार परिषदेला शहर अध्यक्ष दीपक माने, माजी सभापती बन्सीलाल पाटील, व्यापारी आघाडीचे कांतीलाल जैन, रमेश वाणी यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. मधुकर काटे यांनी स्पष्ट केलं की भाजपाच्या कोर कमिटीकडून पाच वर्षासाठी पाच स्वीकृत नगरसेवक पदांची नावे वरिष्ठाकडे पाठवण्यात आली होती. यामागचा उद्देश एकच होता, निवडणूक लढवलेले किंवा पक्षाच्या आग्रहावरून माघार घेतलेल्या निष्ठावान कार्यकर्ते न्यायापासून वंचित राहू नयेत. मात्र पक्षातील काही नेत्यांनी नामदार गिरीश महाजन, जिल्हाध्यक्ष डॉक्टर राधेश्याम चौधरी आणि आमदार मंगेश चव्हाण यांच्या सूचनेकडे दुर्लक्ष केल्याचा थेट आरोपही यावेळी करण्यात आला. मधुकर काटे यांनी शेवटी स्पष्ट केलं की आमच्या पक्षावर कोणताही नाराजी नाही, पण निर्णय प्रक्रियेत सामान्य कार्यकर्ता डावलला जाणार असेल तर ते आम्ही शांतपणे पाहू शकत नाही. पाचोऱ्यात भाजपातील हे अंतर्गत मतभेद नेमकं कोणता वळण घेतात, पक्ष नेतृत्व यावर काय भूमिका घेतो आणि स्वीकृत नगरसेवक पदाचा निर्णय बदलणार की कायम राहणार हे पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे. मी आहे नरसिंग भोरे, Aarogyadoot News Pachora. बातम्यासाठी आमच्या सोबत राहा. धन्यवाद.